सुंदर हिरवीगार चादर ओढलेले असे हे डोंगर आणि त्याच्यावरती हे बारीक बारीक पण खूप छान असे पडणारे पावसाचे थेंब आणि त्याच्याच जोडीला हे असलेलं धुकं, असाच काहीसा नजारा आता आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एक्साइटिंग अशा व्हिडिओमध्ये आपल्या Shree Thoughts. Shree Thoughts माध्यमातून तुम्हाला जो काही निसर्गाचा नजारा पाहायला मिळतोय, जे काही निसर्ग अनुभवायला मिळतोय ना, त्यासाठी मित्रांनो एक लाईक तर बनतोच, एक सबस्क्राईब नक्की करा. आणि आजचं डेस्टिनेशन मित्रांनो आपलं आहे महाबळेश्वर. आपण आता महाबळेश्वरला निघालेलो आहोत आणि मोस्ट फेमस अशा कात्रजच्या नवीन बोगद्यात आपण आता जस्ट एंटर करतोय आणि कात्रज बोगद्याच्या आसपासचा नजारा तुम्ही आपल्या कॅमेरावरती पाहताय, तुम्ही आपल्या स्क्रीनवरती पाहताय. या लुकसाठी, या सीनसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर बनतोच मित्रांनो. बाकी रोड जर्नी पुन्हा एकदा सुरू झालेली आहे, परत एक कार ट्रिप होणार आहे, परत एक पावसाळी भटकंतीचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. सो पुढच्या अपडेटसाठी कनेक्टेड राहा आणि खूप सारे गमती जमती होणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा पण मे बी नेक्स्ट पार्ट पण तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहे, आमच्यासाठी देखील ही ट्रिप इम्पॉर्टंट आहे. सो बने रहिए इस व्हिडिओ में. फायनली आपला आत्ता तीन वाजता आपलं जेवण झालेलं आहे. अं, जे ह्याचं वरव्याचं जे कैलास भेळा आहे ना, तिथं आपण आत्ताच प्रॉपर थाळी घेतली होती आणि व्यवस्थित जेवण केलेलं आहे. आता आपला पुढचा प्रवास सुरू झालेला आहे आणि पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. मग मित्रांनो, मे महिन्यात कसा पाऊस पडतो ना don't know, पण ओव्हरऑल आहे ना एकदम सगळं भारी वातावरण झालंय आणि खूप छान वाटतं एकंदरीत. सो चलो पुढे कंटिन्यू करूयात अजून आणि पुढच्या पण गमती जमती तुम्हाला पाहायला मिळणारच आहेत. मित्रांनो, आपण आता खंबाटकी घाट आता स्टार्ट करत आहोत आणि या खंबाटकी घाटातला हा सुंदर नजारा म्हणजे संपूर्णपणे जो समोरचा डोंगर आहे ना तो एकदम हिरवागार आपल्याला झालेला दिसतोय आणि म्हणजे निसर्गाची जी काय किमया आपल्याला इथे पाहायला मिळते आणि कॅमेरामध्ये I think दिसत नसेल पण छोटे छोटे धबधबे पण सुरू झालेले आपल्याला दिसत आहेत आणि अगदी डोंगराला टच असे आपल्याला तिथं धुकं सुद्धा पाहायला मिळत आहेत. एकदम परफेक्ट सुंदर नजारा आहे आणि ह्याचे जर सुंदर सुंदर फोटोज पाहायचे असतील ना तर इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. इंस्टाग्रामवरती तुम्हाला भरपूर सारे असे आता फोटोज, रील्स सगळं पाहायला मिळणार आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती, आपल्या Shree Thoughts श्रीच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून आपल्यासाठी हे व्हिडिओज तर मी घेऊन येणारच आहे.
आजकालच्या बदलणाऱ्या वातावरणातून आपल्याला काहीसा दिलासा मिळावा, या रणरणत्या उन्हाच्या तडाख्यातून आपल्याला काहीसा सुखद असा दिलासा मिळावा म्हणून मित्रांनो मे महिन्यात पाऊस पडत असतो. पण यंदाच्या काळी पाऊस जरा लवकरच आलेला आहे किंवा पावसाचं जरा लवकरच आगमन झालेलं आहे आपल्याला असं दिसून येत आहे. परंतु ठीक आहे, याच सफरचा, याच प्रवासाचा आपण आनंद घेऊयात. आणि ही आपली सुंदर अशी शिवशाही बस. आणि ऑलरेडी आता खंबाटकी घाटामध्ये छोटे छोटे मोठे जे धबधबे आहेत त्याला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, थोडक्यात माहिती सांगायची झाली तर खंबाटकी घाट हा महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीस म्हणजेच आपला जो पुणे कोल्हापूर जो हायवे आहे किंवा आपण त्याला मुंबई बँगलोर हायवेसुद्धा म्हणतो, त्या हायवेवरचा हा एक खूप महत्त्वाचा घाट समजला जातो. हा घाट सातारा जिल्ह्यामध्ये येतो. पूर्वी आहे ना मित्रांनो, ह्या घाटातून दोन्ही मार्गांनी म्हणजे वाहतूक चालत होती. पण काही वर्षांपूर्वी आता जो पलीकडं जो बोगदा एक झालेला आहे ना, म्हणजे तुम्ही जर साताऱ्याकडून पुण्याकडे येत असेल तर तुम्ही तो पाहिला असेल, तर आता तिकडून एकेरी वाहतूक सुरू झालेली आहे आणि इकडून पुण्याकडून साताऱ्याकडे जाताना फक्त आपल्याला खंबाटकी घाट लागतो. पण आता साधारणपणे काही वर्षानंतर हे देखील चित्र बदललेलं आपल्याला दिसेल. आणखीन एका निसर्गाने आच्छादित केलेल्या अशा सुंदर अशा घाटामध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे, जो की आहे पसरणी घाट. म्हणजे वाईवरून पाचगणी महाबळेश्वरकडे जाताना आपल्याला हा पसरणी घाट दिसतो. आणि मित्रांनो, या भागातला आहे ना, म्हणजे सातारा जिल्ह्यातला जर माझा कुठला आवडता, सगळ्यात जास्त आवडता असा घाट असेल ना तर तो हाच आहे. की खूप सुंदर, म्हणजे एक दिसतो आपल्याला छोटासा, पण तो छोटा नाही आहे. त्याचं ऑलमोस्ट पंधरा ते अठरा किलोमीटरपर्यंत हा घाट आहे. आणि या घाटामधून जे काही नजारे दिसतात ना ते सुंदर नजारे असतात आणि ते आत्ता तुम्ही स्क्रीनवरती पाहताय. आणि जो इथं एक व्ह्यू पॉईंट आहे ना, तर त्याचा पण आपण एक सेपरेटली व्हिडिओ बनवला होता, म्हणजे त्याची मी आता लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तो व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की पहा. आणि माझी नक्कीच एकदा इच्छा आहे की वाई, पाचगणी, महाबळेश्वर ह्याच्यावरती एक जबरदस्त अशी एक सिरीज बनवावी, एक पूर्ण बारा पंधरा व्हिडिओची अशी सिरीज बनवावी अशी माझी इच्छा आहे. ती पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. कमेंट करा यार मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक करायला तर अजिबातच विसरू नका. आणि तोपर्यंत हा सुंदर नजारा पाहून घ्या.
मित्रांनो, we finally reach in Panchgani. पाचगणीला आपण पोहोचलेलो आहोत आता आणि पाचगणीचा माहोल काय तो बघताय तुम्ही आता. जबरदस्त माहोल आहे मित्रांनो, संपूर्ण धुका आहे आणि आम्ही आत्ताच पसरणी घाट पास करून वरती आलोय. सो संध्याकाळचे साधारणपणे पाच वाजलेले आहेत. खूप सुंदर वातावरण आहे, संपूर्ण धुक्याची चादर आहे संपूर्ण या पाचगणीच्या व्हॅलीमध्ये आपल्याला ते पाहायला मिळते. पाऊस नाही आता, पाऊस आता जस्ट थांबलाय, पण बारीक बारीक अजूनही सुरू आहे. पण हे जे काय धुक्याचं साम्राज्य जे काय झालेलं आहे ना, त्याच्याने एक खूप मनाला दिलासा देणार हे आपल्याला नजारा पाहायला मिळतोय आणि तो फक्त आणि फक्त आपल्या Shree Thoughts वरती पाहायला मिळतोय. ह्या व्ह्यू साठी, ह्या लुकसाठी मित्रांनो नक्की लाईक करा व्हिडिओ, चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता प्रत्येक वेळेस या गोष्टी सांगणार आहे, कारण की आपला आता टार्गेट आहे पाच हजार सबस्क्रायबरचं. लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि त्याच्यासोबत हा सुंदर नजारा देखील एन्जॉय करत राहा. मित्रांनो, आणखी एक गोष्ट आहे, एक मिनिट, ते मी मागच्या एका माझ्या व्हिडिओमध्ये पण मी बोललो होतो ती गोष्ट की पाचगणीमध्ये यायचं असलं तर एकशे नव्वद रुपये तयार ठेवा, म्हणजे कारने यायचं असेल तर. माहित नाही कशाचे पैसे घेतात काय, पण माझा तरी म्हणजे कुणाला माहित असेल तर नक्की कमेंट करा, पण मला तर ही गोष्ट अजिबात पटत नाही, कारण की प्रत्येक वेळेस आणि भांडण्यात पण काय पॉईंट नाहीये. म्हणजे काय, आपण फिरायला येतो, निसर्गाचा आनंद घ्यायला येतो आणि एकशे नव्वद रुपये यांना बक्षीस म्हणून देतो असा मी विचार करतो. म्हणजे तुम्हाला माझा शब्द हार्श वाटेल, जर इथली कोण लोक बघत असतील तर त्यांना पण मी सॉरी म्हणतो, कारण की पण ही मला गोष्ट पटत नाही तर नाहीच पटत आहे. म्हणजे कुठल्या बेसिसवर एकशे नव्वद रुपये घेतात मला मला म्हणजे ना त्या पावतीवरती फक्त पाचगणी म्युन्सिपल एवढंच लिहिलेलं असतं, बाकी ते काय कॅल्क्युलेशन लिहिलेलं असतं सगळं कशाचं काय आहे ते, म्हणजे काय त्याचा काय अर्थ काय संबंध मला माहित नाही. म्हणजे रस्त्याची कंडिशन बघितली तर खड्डेच पडलेले आहेत, त्याच्यानंतर ट्रॅफिकची तर बोंबच आहे, म्हणजे काय मॅनेजमेंट नावाचा प्रकारच नाहीये कुठल्या ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर रस्त्याच्या बाजूला कशाही गाड्या लागलेल्या आहेत, त्याचाही पार्किंगचं सुद्धा काही हे बघा खड्डा खड्डा पण आहे, कशाचे एकशे नव्वद रुपये मला अजूनही कळलेलं नाहीये. आणि आता काय ते परत महाबळेश्वरमध्ये गेल्यानंतर सुद्धा पैसे द्यायचेच आहेत, म्हणजे तुम्हाला निसर्ग द्यायचे ना तर पाचशे रुपये नुसते असे त्यांना देऊन टाका तरच तुम्हाला निसर्ग पाहायला मिळणार आहे.
मागच्या दोन अडीच तासापासून मित्रांनो हेच चाललेलं आहे. फायनली आम्ही आता महाबळेश्वरमध्ये पोहोचलेलो आहे. आणि हो, ते मगाशी जो किस्सा सांगितला ना त्या मानाने महाबळेश्वर स्वस्त आहे बरं का, कारण की महाबळेश्वरमध्ये एंट्री फीज म्हणून शंभर रुपयेच घेतले त्यांनी आणि
पाचगणीला एकशे नव्वद घेतले होते, म्हणजे महाबळेश्वरपर्यंत यायचं असलं तर तुम्हाला दोनशे नव्वद रुपये खर्च आहे कारनी. हां, म्हणजे त्यांची एंट्री फीज आहे म्हणून मी तसं बोलतोय. आणि ही भली मोठी गाड्यांची रांग आहे, खड्ड्यांना रस्ते आहेत, traffic
Take the next left onto Satara Road.
Traffic management नाही, कशाचे पैसे माहीत नाही. फायनली आता महाबळेश्वरला पोहोचलो आहे. आता आपलं डेस्टिनेशन अजून पण वीस तीस किलोमीटर आहे. आता तुम्हाला म्हणजे सांगितलं नाही कुठं चाललो आहे ते. आपण चाललेलो आहोत तापोळ्याला. तर आपला आजचा मुक्काम तिथं असणार आहे. आता बघा स ऑलमोस्ट सात वाजत आलेत आता, तरी पण आम्ही अजून पोहोचलेलो नाही आहे. पण आता ठीक आहे, बघूयात. आज आता पोचल्यानंतर रिलॅक्स होऊन उद्या सकाळीच तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवेन किंवा उद्या सकाळीच तुम्हाला तापोळ्याबद्दल तापोळ्याचा व्हिडिओ आणि तापोळ्याबद्दलची माहिती संपूर्ण पाहायला मिळेल. अजून पण आता आम्हाला किती वेळ लागतोय माहिती नाही. पुढे काही गोष्टी दिसल्या तर मी तुम्हाला नक्की दाखवेन, पण आता सध्याचा तरी हा अपडेट होता.
रात्रीच्या अंधारात मित्रांनो आम्ही आठ सव्वा आठ वाजता तापोळ्याला पोचलो. हॉटेलमध्ये चेक इन केलं, त्याच्यानंतर हे सुंदर असं जेवण जेवलो, अगदी घरगुती पद्धतीचं मस्त जेवण होतं. आणि नेक्स्ट डे मॉर्निंगला ब्रेकफास्ट वगैरे करून आम्ही हॉटेलमधनं चेकआउट केलं. आणि हे आता तुम्हाला काहीतरी थोडक्यात असं हॉटेलचा जरा नजारा दाखवतो, आम्ही जिथं स्टे केला होता ते. तर खूप सुंदर हॉटेल आहे मित्रांनो. म्हणजे जे कोयना बॅकवॉटर आहे ना त्याच्याच किनारी असलेलं हे तापोळा गाव, आणि त्या गावात आपल्याला असे भरपूर सारे रिसॉर्ट्स पाहायला मिळतात. त्यापैकीच हे रिसॉर्ट. आम्ही इथं वन डे म्हणजे ट्वेंटी फोर आवर्सचं त्यांचं पॅकेज आहे ते घेतलं होतं. त्याच्यामध्ये तुमचं दोन मील आणि ब्रेकफास्ट आणि हे सगळं इन्क्लूड असतं आणि स्टे. तर आता आम्ही थोडी प्रीमियम त्यांचे कॉटेज आहेत ना, हे जे आत्ता दिसत आहेत ते, ते घेतले होते. त्यामुळं आमचे ते एक पाच साडेपाच हजार टोटल सगळा खर्च झाला. ही आमची रूम होती तिथं एकशे सहा नंबरची. सो इथं आम्ही स्टे केला होता. आणि त्यांचं पर हेड पण कॅल्क्युलेशन आहे, म्हणजे दीड हजार का अठराशे रुपये पर हेड असं काहीतरी. त्यांचे राहायची व्यवस्था पलीकडच्या बाजूला आहे, ती जरा एकदम साधी सिंपल आहे. आणि हे त्यांचे प्रीमियम कॉटेजेस आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही आमची रिटर्न जर्नी चालू केली पुण्यासाठी. आणि तेव्हा पण जो तापोळा महाबळेश्वर जो रस्ता आहे ना, तो पण रस्ता खूप सिनिक आहे, खूप मस्त आहे. आता काही कारणास्तव याचा दुसरा भाग आपल्याला बनवता आला नाही, म्हणून आता ह्याच भागामध्ये या गोष्टी कव्हर केल्यात, कारण की काही कारणास्तव आम्हाला लवकर पुण्याला जायचं होतं. त्याच्यामुळं पुढचं जास्त शूट न करता आम्ही आता हा व्हिडिओ मी आता इथंच एंड करत आहे. तर कोणत्याही कारणास्तव तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आणि हो, माझं एक प्रॉमिस आहे ते मी तुम्हाला आत्ताच देऊन ठेवतो की तापोळ्याला आपण परत कधीतरी नक्की येऊ आणि त्यावेळेस तुम्हाला मी डिटेल सगळी माहिती सांगेन, रिसॉर्टबद्दल पण आणि रूटबद्दल पण. ओके.